Amravati शहरात सुरू असलेल्या सततच्या पावसाने मनपाच्या प्रशासनाची चांगलीच पोलखोल केली आहे. शहरातील विविध भागात पावसाच्या पाण्याचे तलावच साचले असून नागरिकांना प्रचंड अडचणींना सामोरे जावे लागत आहे. अशाच प्रकारचे चित्र अमरावती महापालिका क्षेत्राअंतर्गत येणाऱ्या प्रभाग क्रमांक 17 मधील पार्वती नगर नंबर 2 मध्ये दिसून आले. पार्वती नगर 2 मधील अनेक प्लॉट धारकांनी आपल्या पक्क्या घराचे बांधकाम केले आहे, तर काही प्लॉट हे खाली आहे. मात्र या भागात सांडपाण्याचा योग्य निचरा करण्याला घेऊन विशेष व्यवस्था नसल्याने ऐन पावसाळ्यात या भागात पाण्याचे तलाव साचून नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. पार्वती नगर नंबर 2 मधील नागरिकांनी या संदर्भात स्थानिक नगरसेवक व मनपा प्रशासनाकडे सुद्धा या समस्येचे लक्ष वेधले होते. मात्र अद्यापपर्यंत उपाययोजना करण्याला घेऊन पावले उचलण्यात न आल्याने नागरिकांना ऐन पावसाळ्यात नाहक त्रास सहन करावा लागत आहे. येथील खाली प्लॉटमध्ये पावसाचे तळे साचून मच्छरांचा प्रादुर्भाव वाढला आहे. त्यामुळे स्थानिकांमध्ये डेंग्यूजन्य आजार बळावण्याबाबत भीती निर्माण झाली आहे. परिसरात गवतही वाढले असून सापही निघत असल्याने नागरिक हैराण झाले आहे. रस्त्याचीही प्रचंड दुरावस्था असल्याने आवागमनाचा प्रश्नही निर्माण झाला असून नागरिकांना जीव मुठीत ठेवून वाहने चालवावी लागत आहे. मोकाट जनावरांचा संचार व हैदोस वाढल्याने परिसरात घाणीचे साम्राज्य निर्माण झाले आहे. यापूर्वी पार्वती नगर नंबर 2 मध्ये डेंग्यूचे बरेचसे रुग्ण आढळून आले आहे. तरी देखील या नगरामध्ये मच्छर फवारणी, फॉगिंग, साफसफाई होत नसून पायाभूत सुविधांचीही पूर्तता होत नसल्याने नागरिकांना प्रचंड दुरावस्थेला सामोरे जावे लागत आहे.
मागील 7-8 वर्षापासून आम्ही इथे कंटिन्यू राहत आहे, म्हणजे आमचं घरच आहे आणि आम्ही नेहमी टॅक्स पेबल आहे. दरवर्षी आम्ही सरकारचं जे टॅक्स राहते आम्ही ते पेबल करतो, पण आम्हाला जे सुविधा पाहिजे, जे सोयीसुविधा जे पाहिजे महानगरपालिकेतर्फे किंवा नगरसेवकातर्फे, ते आम्हाला अजिबात काही मिळत नाही. म्हणजे तुम्ही जर पाहू शकता, इथं घास वाढलेला आहे, तरोटा वाढलेला आहे, डुक्कर जरी त्या तरोट्यात मेलं तरी सापडत नाही. आणि मागच्या 2 वर्षामध्ये जेवढे डेंग्यूचे पेशंट निघालेले होते हे सगळे आमच्याच परिसरमधले होते. त्यामुळे आम्हाला महानगरपालिकेला, आमच्या नगरसेवकांना, आयुक्त साहेबांना अशी विनंती आहे की आम्ही जे टॅक्स भरतो त्या टॅक्सचा आम्हाला काही ना काही फायदा मिळाला पाहिजे. जेव्हा आम्ही नगरसेवकांना कंप्लेंट करतो तर त्यांचं म्हणणं असते की तुमच्याकडे निधीच नाही आहे, हा निधी हा स्लम एरियासाठी आहे, अदर एरियासाठी आहे. पण जर तुम्ही पाहिला जिथं घरं नाही तिथेही सुद्धा रोड आणि नाल्या झालेल्या आहे. तर आमचं म्हणणं एकच आहे की आम्ही जे टॅक्स भरतो त्याचा आम्हाला पुरेपूर मोबदला मिळाला पाहिजे, आम्हाला रोड तयार करून दिला पाहिजे, आम्हाला नाल्या करून दिला पाहिजे आणि जे डुकराचा त्रास आहे तो कमी केला पाहिजे आणि साफसफाई ही नियमित झाली पाहिजे, हे आमची एक मागणी आहे.
इथे साप पण भरपूर निघतात, लहान मुलं खेळतात, त्यावेळेस सापाचा पण एक त्रास असतो. या याच्यात एवढ्या मोठ्या जंगलात माहीत पडत नाही की साप आहे नाही आहे. लाईट गेल्यानंतर ते जास्त भीती राहते. त्यानंतर मच्छर, आता तुम्ही बघाल तिकडे सगळीकडे पाणी साचलेलं राहतं, इथे पाणी साचलं आहे, समोर पण पाणी साचलेलं आहे, त्यात मच्छर जमा होतात. लाईट गेल्यानंतर तेच मच्छर चावतात. मग.
अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.